पुण्यातील शिंदेवाडी खेड शिवापूर रस्त्यावर एक धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. एका प्रेमी युगलाने दुचाकीच्या पेट्रोल टँकवर तरुणीला उलटे बसून एकमेकांना मिठी मारत वेगवान गाडी चालवली. एका प्रेमी युगलाने दुचाकीच्या पेट्रोल टँकवर तरुणीला उलटे बसून एकमेकांना मिठी मारत वेगाने गाडी चालवतानाचा व्हिडिओ चित्रित केला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून यामुळे समाजात संतापाची लाट उसळली आहे. या व्हिडिओतील तरुणी दुचाकीच्या टँकवर उलटी बसलेली दिसत आहे. हा तरुण वेगाने गाडी चालवत आहे. ही कृती केवळ अश्लीलतेची झलक दाखवणारी नाही, तर वाहन सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत धोकादायक आहे. या प्रकारामुळे पुणेकरांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून अनेकांनी याला अश्लील चाळे ठरवत कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे. अशा प्रकारांमुळे पुण्याच्या सांस्कृतिक आणि सामाजिक प्रतिमेला धक्का बसतो, अशी प्रतिक्रिया स्थानिक रहिवासी व्यक्त करत आहेत. यापूर्वी देखील पुण्यात अशा घटनांवर पोलिसांनी तातडीने कारवाई केल्याचे दाखले आहेत. त्यामुळे या प्रकरणात देखील कठोर पावले उचलली जावीत अशी मागणी जोर धरत आहे. NGTV Marathi news channel या प्रकरणातील पुढील अपडेट्स आणि पोलीस कारवाईची माहिती देत राहील. अधिक माहितीसाठी आमच्या NGTV चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले मत काय आहे यावरती कमेंट करायला विसरू नका.